जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आळेफाट्याचे एकूण आवक बत्तीस हजार तीनशे त्रेचाळीस पिशवी एकूण आवक आली होती. बाजारभाव फुल साईजचे मोठे गोळे, काही निवडक कांदे पाचशे पन्नास ते पाचशे एकाहत्तर रुपयाने फुल साईज गोळे विकले गेले, तर सुपर कांदे एक नंबर पाचशे ते पाचशे पन्नास रुपये, सुपर मीडियम चारशे वीस ते चारशे नव्वद रुपये, गोल्टा गोल्टी दोनशे तीस ते चारशे रुपये, बदले चिंगळी कांदे एकशे पन्नास ते तीनशे रुपये असा बाजारभाव आज आळेफाटा येथे पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून तीन दिवस, रविवार, मंगळवार व शुक्रवार असे तीन दिवस आळेफाटा येथे कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजची अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.